तर पोट्टे हो, आज आलो होतो आपण गावाकडच्या अशा व्यक्तीकडे की त्याने गावामध्ये राहून कमी वयात स्वतःचा व्यवसाय चालू केला. चला तर जय मोमाया मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आज आला होता आपल्याला निंबाजी घ्यायला आणि आपल्याला जायचं होतं एका युवा उद्योजकाला भेटायला. आणि तो मुलगा कोण आहे हे माहिती करायसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हाच तो उद्योग की जो गाडेगाव खुर्द आणि सातळी या दोन्ही गावाच्या मध्ये एका शेतामध्ये सुरू केलेला एक दूध व्यवसाय आहे. एका छोट्याशा खेड्यामध्ये गाडेगाव खुर्द इथे राहणारा हा मुलगा, याने हा स्वतःच्या मेहनतीवर आणि बापाच्या हिमतीवर सुरू केलेला एक छोटासा दूध व्यवसाय. आणि या व्यवसायामध्ये त्या मुलामागची मेहनत किती आहे हे त्या मुलालाच माहिती आहे. तर तुम्ही काय बघता, तुम्ही पण एक शेतकरी आहे, तुम्ही पण कुठला छोटासा बिझनेस चालू करू शकता. शिकायचं असेल तर अशा मराठी माणसाकडून हे शिका की शेतकरी हा कुठंच कमी नाही. त्या मुलाच्या मागे एवढ्या सर्व अडचणी असूनही त्या मुलाने हा व्यवसाय चालू केला. आणि एखाद्या शेतकऱ्यामागे किती अडचणी असतात हे तुम्हाला चला मी सांगतो. आता या विहिरीला पाणी तर भरपूर आहे, पण आज शेतामध्ये लाईट नाही आहे. आता एवढ्या मोठ्या जनावरांना कुठं पाणी पाजायचं हे तर शेतकऱ्याला टेन्शनच आहे, पण सरकारला पण समजायला पाहिजेत की वावरातली लाईन पहिले सोडायला पाहिजे. आणि वावरातील लाईट नसल्यामुळे वावरापासून 1.5 किलोमीटर त्यांचं गाव आहे आणि त्यांना 1 ते 1.5 किलोमीटर गाडी जोडीनं जाऊन त्यांच्या गाई म्हशीसाठी पाणी आणावं लागतं. आणि सरकारला माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यासाठी तरी लाईट दिवसा दिली पाहिजे. आणि हे आहे आपल्या एका ग्रामीण भागातील उद्योजकाची परिस्थिती. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक फॉलो करायचं असेल तर करा, पण शेतकऱ्यासाठी एवढा व्हिडिओ तरी शेअर करा.